दरम्यान 25 एप्रिलला कोल्हापूर बंदचं आवाहन करण्यात आलंय. पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यावं, शिवसेना आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी ही मागणी केली आहे. भारत सरकार पाकिस्तानच्या संदर्भात आता काय भूमिका घेणार, हिंदूंना ते कशा प्रकारे न्याय देणार याची आम्ही वाट पाहतोय. ज्या प्रकारे हिंदू आहे का अशी विचारणा करून गोळ्या घालण्यात आल्या, त्याच प्रकारे आम्हालाही आता तसंच विचारण्याची वेळ आली आहे. हिंदूंनी हातात बांगड्या भरलेल्या नाहीत, भारत सरकारनं जशास तसं उत्तर देण्याची वेळ आली आहे, असं परखड मत शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
उन्होंने हमारा धर्म पूछकर हमको गोली मारी, हमारे आदमियों को गोली मारी है, तो हम भी इससे आगे से धर्म पूछकर ही खरीदी करेंगे और 100% हम उन पर बहिष्कार डालने की अभी हम सोच कर रहे हैं। और यहाँ जो बांग्लादेशी हो गए उनको हम यहाँ से पीट कर निकालेंगे, पीट पीट कर निकालेंगे। एक भी बांग्लादेशी यहाँ पर हम रुकने नहीं देंगे। यहाँ।
केंद्र सरकारला शिवसेनेच्या वतीनं आमचं जाहीर आव्हान आहे की आता आपली भूमिका काय असणार आहे, भारत सरकार आता पाकिस्तानच्या बाबतीत काय भूमिका घेणार आहे आणि हिंदूंना काय न्याय देणार आहे याची आता वाट बघायची वेळ आलेली आहे. आता भारतातला एकही हिंदू आता गप्प बसणार नाही. जसं हिंदू म्हणून विचारणा केली आणि गोळ्या घालण्यात आल्या, तसं देखील आम्हाला आता विचाराची वेळ येईल की तू मुस्लिम आहेस काय, तू अतिरेकी आहेस काय. आम्हाला पण जशास तसं उत्तर देता येतंय. आम्ही हिंदूंनी का बांगड्या भरलेल्या नाहीत.